Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक. हा ओके. नमस्कार. आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, पण घाबरायचं काही कारण नाही. या विषयाची आता गरज निर्माण झालेली आहे. अलीकडे काय झालेलं आहे, विवाह झाल्यानंतर जे तरुण तरुणी यांच्यामध्ये वाद होतात, त्याकडे जास्त दिवस टिकत नाही. पूर्वीचं खूप प्रेम असतं, पण लग्नानंतर त्यामध्ये वाद होतात आणि त्यांच्या घरामध्ये हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते ऐकत नाही. त्यांना अशा प्रकारे फारकत घ्यायचा निर्णय घेतल्यानंतर सुद्धा आपल्या फारकत फारकत मिळत नाही. तर फारकत मिळण्यासाठी इंडियन कायद्याप्रमाणे संमतीने फारकतीचं पिटिशन दाखल केलं तरी त्यांना सहा महिने थांबावं लागतं. आणि फारकतीचे प्रकरणं वर्षानुवर्ष कोर्टात सोडून पडलेले आहेत. दोघांचं आयुष्य बर्बाद होतं. याच्यावर काहीतरी उपाय काढला पाहिजे ना. आपल्या इंडियन सरकारमध्ये, भारतीय कायद्यामध्ये, हिंदू विवाह कायद्यामध्ये कुलिंग पिरियड आहे सहा महिन्याचा. सहा महिने थांबावं लागतं. आणि साधं डायव्हर्स पिटिशन दाखल केलं तर त्याच्याकरता अनेक वर्ष भांडावं लागतं. आपली बाजू मांडणं, सर तपास, पुरव तपास, भली मोठी गरज आहे. पुरावे देणं ही खूप अवघड प्रक्रिया आहे. पण आता नेदरलँडमध्ये काय झालेलं आहे, नेदरलँडमध्ये एक सन नावाचा माणूस आहे, तो तेहतीस वर्षीय आहे. त्यांनी एक आयडिया काढलेली आहे. ज्यांना फारकत घ्यायची त्यांनी माझ्याकडे यावं, झटपट फारकत आहेच. त्यांनी एक हॉटेल सुरू केलेले आहे, त्याला त्यांनी डायव्हर्सचं हॉटेल असं नाव दिलेलं आहे, फारकतीचं हॉटेल. ही कल्पना जगामध्ये पहिल्यांदाच सुरू झालेली आहे. आणि या फारकतीच्या हॉटेलमध्ये माहिती किती झटपट प्रकार आहे. तुम्ही जर शुक्रवारी आले, बुकिंग केले, तर रविवारी घटस्फोटाचे कागदपत्र घेऊन मोकळे. हाय का नाही मजा? म्हणजे फक्त वन नाईट थांबायचं. पण या हॉटेलची फी जी आहे ना, म्हणजे राहण्याची फी नवरा बायकोची, हे दहा ते पंधरा हजार डॉलर्स आहे. आपण त्याला तेवढे डॉलर्स द्यायचे. या हॉटेलमध्ये खूप पोषक वातावरण तयार केलेलं आहे. पोषक वातावरण म्हणजे काय, तुम्हाला मस्तपैकी राहायला रूम्स मिळेल, जेवायला मिळेल, व्हेज नॉन व्हेज ड्रिंक सगळं मिळेल. दोघांना दोघांना एकमेकांशी शेवटचं भेटता येईल. म्हणजे दोघं ज्या वेळेला फारकतीचा विचार करून जोडपं इथे येईल त्यावेळेला त्याची ही शेवटची भेट. शुक्रवारी आलेले आतापर्यंत त्याच्या म्हणण्यानुसार वीस जोडपे आले होते, त्यापैकी सतरा जोडपे सक्सेस झाले नवरा बायको. शुक्रवारी त्यांनी बुकिंग केलं, रविवारी फारकत कागदपत्र मोकळे झाले. या दोन तीन दिवसामध्ये तो काय जादू करतो, त्यांनी सगळे कागदपत्र बरोबर ठेवलेले, वकील ठेवलेले आहेत, सल्लागार ठेवलेले आहेत, समुपदेशक ठेवलेले आहेत, सगळ्या प्रकारची यंत्रणा त्यांनी सज्ज केलेली आहे. जसं आपण एखाद्या हॉटेलमध्ये फ्रेश व्हायला, तसं इथे हॉटेलमध्ये येताना आपण दोघं नवरा बायको डायव्हर्सच्या विचाराने येतो, जाताना डायव्हर्स घेऊन परत जातो. इतकी सॉलिड आयडिया आहे. याच्या शाखा आता अलीकडे तो अमेरिका, न्यूयॉर्क, लॉस जर्सी इथे सुरू करणार आहे. आणि गरज आहे, आणि आपण तिथे जायची गरज नाही आहे. कसं असतं ते अमेरिकन कायदे आहे, ते वेगळे आहे, तिथं हे सगळं होतं. आता माझा असा विचार आहे, हे हॉटेल फारकतीचं हॉटेल आपण भारतात सुरू करू. पहिला प्रयोग सुरू करू भारतामध्ये. तो सतरा हजार डॉलर्स घेतो. आपण कमीत कमी खर्चात करू ना. माझा खर्च काय येईल? एक वकील नेमायचा, मीच वकील आहे, कागदपत्र मीच तयार करून देईल, पण तुम्ही सगळ्यांनी एक दिवस राहावं लागेल. पहिले बायकोला पटवून आणायचं, कटकट गेली साली, फारकत करून टाकायची, तिला घेऊन यायचं. शुक्रवारी मी पण दोनच दिवस बाकीचे काम करेल ना, बाकीचे दिवस मी शुक्रवारी बायकोला घेऊन यायचं, दोघांना मी राहायला देईल, खायला देईल, प्यायला देईल, वकील असेल, माझे कागदपत्र असेल, सगळी समुपदेशक यंत्रणा असेल, आणि रविवार जाताना फारकत घेऊन मोकळं व्हायचं. बघा, मी आता हे भारतातलं पहिलं फारकतीचं HOTEL DIVORCE hotel नाशकात सुरू करतो आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मला त्यातलं सगळं माहिती आहे. आणि हे फारकत सुरू झाल्यानंतर खूप गर्दी होईल भारतामध्ये, प्रचंड फारकतीचं प्रमाण वाढलेलं आहे. मग आपण काय करणार आहे, तुम्हाला ॲडव्हान्स बुकिंग करायला लावणार आहे. तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग नाही तर गर्दी झाली तर मी तुम्हाला कुठं राहायची व्यवस्था करू. आपण ॲडव्हान्स बुकिंग सुरू करणार आहे. तुम्ही आतापासून तयारीला लागा. ज्यांना कोणाला फारकत घ्यायची आहे, बायको कटकट करते, नवरा आवडत नाही, तुमचं बाहेर काही भानगड आहे, जर तुम्हाला फारकत घ्यायची आहे तर कोर्ट कचेऱ्या तुम्ही सगळं टाळू शकता. आपण आता भारतातलं पहिलं फारकतीचं हॉटेल सुरू करणार आहेत. करा मला फोन, ॲडव्हान्स बुकिंग करावं लागेल. धन्यवाद.